नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ग्रामविकास विभागाचा मोठा निर्णय पुढे आलेला आहे. आता घरकुल बांधकामासाठी 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान इथे मिळणार आहे. आता एकूण तुम्हाला 2.9 लाख रुपये इथे अनुदान मिळणार आहे. बघा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी आता लाभार्थ्यांना थेट 50,000 रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या 1,20,000 रुपयांच्या अनुदानात आता मित्रांनो 50,000 रुपयांनी वाढ झालेली आहे. आता बघा, वाढ 50,000 रुपयांनी करण्याचा जो निर्णय आहे हा ग्रामविकास विभागाने घेतलेला आहे. त्यातील 15,000 रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी असणार आहे. मित्रांनो बघा, टोटल तुम्हाला इथे 50,000 मिळणार आहे आणि त्यावर 15,000 हे सौर ऊर्जा यंत्रणा बांधण्यासाठी तुम्हाला इथे मिळणार आहे. 50,000 रुपये इथे वाढून आता तुम्हाला घरकुलमध्ये मिळणार आहे. बघा, राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थींनाही आता वाढीव अनुदान मिळणार आहे. केंद्र सरकारच्या अनुदानाशिवाय ही राज्य हिश्श्यातील वाढीव रक्कम असणार आहे. या निर्णयामुळे अपुऱ्या अनुदानामुळे थांबलेली घरकुले पूर्ण होतील अशी आशा आहे. मित्रांनो, जेवढे पण थांबलेले घरकुल आहे, ज्यांचं घरकुल अटकलेलं आहे, त्यांना आता या घरकुलच्या अनुदानमध्ये सर्व इथे अटकलेले घरकुलसुद्धा त्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे जेवढे पण अपुरे अनुदान आहे, ते थांबलेले घरकुले आहेत, ते पूर्ण होतील. बघा मित्रांनो, आता प्रत्येक लाभार्थीस मिळणार आहे 2.9 लाख रुपये. मित्रांनो, 2.9 लाख रुपयाचं इथे आता अनुदान प्रत्येक लाभार्थी जेवढे पण असणार आहे ते प्रत्येक लाभार्थींना 2.9 लाख रुपये इथे अनुदान मिळणार आहे. बघा, घरकुल लाभार्थींना आता मूळ अनुदान 1,20,000 रुपये, तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून 90 दिवसांच्या मजुरीपोटी 27,000 व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये दिले जातात. आता ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार 50,000 रुपये वाढीव मिळणार आहेत. मित्रांनो बघा, आपले जे घरकुलचे जे लाभार्थी आहेत त्यांना 20,000 रुपये ते अनुदान सोबत त्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी या योजनेतून 90 दिवसात 27,000 रुपये प्लस त्यांना स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये दिले जातात. मात्र आता बघा, ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार आता त्यांना इथे टोटल म्हणजे वाढीव रक्कम म्हणजे 50,000 रुपये इथे मिळणार आहे वाढून टोटल. असे प्रत्येक लाभार्थीस आता 2,09,000 रुपये मिळतील. बघा, जेवढे पण आता बघा, मोफत वाळूचा प्रश्न सुटण्याची आशा. मित्रांनो, इथे जे मोफत वाळू तुम्हाला मिळत होती त्याचा सुद्धा प्रश्न इथे सुटण्याचे चान्सेस आहे. घरकुल बांधण्यासाठी लाभार्थीस पोलीस व महसूल शासनाने कारवाई जप्त केलेली वाळू ज्या ठिकाणी लिलाव सुरू आहेत, तेथील वाळू मोफत देण्याचे शासनाने धोरण आहे. पण अजूनही सुधारित वाळू धोरण निश्चित न झाल्याने शेकडो वाळू ठेक्यांचे लिलाव होऊ शकलेले नाहीत. त्यांना देखील घरकुलाच्या कामांवर परिणाम झाला आहे. सर्वसामान्य बेघर लाभार्थ्यांना शासनाच्या त्या सुधारित धोरणाची प्रतीक्षा आहे. मित्रांनो बघा, वाळूचा जो प्रश्न आहे हा सुटायचाच आणि शासन निर्णयसुद्धा यावर यायचाच आहे. हा जसंही या वाळूच्या संबंधित काही शासन निर्णय येईल आपण लगेच त्यावर व्हिडिओ बनवू. मात्र आता तुमच्यासाठी एक खुशखबर अशी आहे की तुम्हाला इथे घरकुलसाठी 50,000 रुपये इथे वाढून मिळणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण हे सर्व पूर्ण घरकुलबद्दल माहिती बघितली. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.